मी संस्कृती मोरे. माझं स्वप्न आहे कलेक्टर व्हायचं आणि फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे शक्तिपीठ करायचं. तर तुमचं वैयक्तिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्यासारख्या हजारो चिमुकल्यांच्या स्वप्नांची तुम्ही राख करणार का, हा माझा प्रश्न आहे. का?
शक्तिपीठ हाईवे से जाएगी हमारी जमीन, हम क्या खाएंगे? नावकी शिवार में किसानों का आंदोलन, बच्ची संस्कृति मोरे की भावुक पुकार। महाराष्ट्र के परभणी जिले के पूर्णा तालुका स्थित नावकी शिवार में प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग हाईवे के विरोध में किसानों ने जोरदार आंदोलन छेड़ दिया है। इस हाईवे के निर्माण से प्रभावित हो रहे किसानों की जमीनें जब्त होने की कगार पर हैं, जिससे वे भूमिहीन हो सकते हैं और उन्हें अपने पुश्तैनी गांव छोड़कर शहर की ओर पलायन करने के लिए मजबूर होना पड़ सकता है। इस आंदोलन की सबसे भावुक और मार्मिक बात तब सामने आई जब एक छोटी बच्ची संस्कृति मदन मोरे ने मंच से सीधे मुख्यमंत्री से सवाल पूछते हुए कहा, मुख्यमंत्री मामा, आप हमारी जमीन क्यों ले रहे हो? मेरे पापा इस हाईवे के कारण बहुत दुखी हैं। अगर जमीन गई तो हम क्या खाएंगे? आप ये रास्ता रद्द करेंगे ना? संस्कृति की ये बातें आंदोलन में शामिल सैकड़ों किसानों की आंखें नम कर गईं और वहां मौजूद अधिकारी भी भावुक हो उठे। आंदोलन में भाग ले रहे किसानों ने कहा कि हमारी जमीनें हमारे लिए जीवनदायिनी हैं। अगर यह हाईवे हमारे खेतों से गुजरेगा तो हमारी आजीविका पूरी तरह खत्म हो जाएगी। सरकार ने न ही हमें ठीक से सूचित किया और न ही कोई वैकल्पिक योजना बताई है। किसान नेताओं का आरोप है कि यह योजना किसानों से ज्यादा ठेकेदारों और बिल्डरों को फायदा पहुंचाने के लिए लाई गई है। एक वरिष्ठ किसान ने कहा, सरकार को बड़े उद्योगपतियों और सड़क ठेकेदारों की चिंता है, लेकिन उस किसान की नहीं जिसने पीढ़ियों तक इस धरती को सींचा है।
आज तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, गाव नावकी येथे संयुक्त मोजणीचा प्रोग्राम शासनानं शक्तिपीठ महामार्गाचा लावलेला आहे. पण आज आमच्या बाधित शेतकऱ्यामधून या महामार्गाला शंभर टक्के आणि शंभर टक्के तीव्र विरोध आहे. आज हे शासन शेतकऱ्याच्या जमिनी दिवसा ढवळ्या लुटण्याच्या मागे आहे. आज मी एक काल माननीय आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई यांची एक बाईट ऐकली, त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्याच्या सगळ्या बोलण्याचं, सगळ्या भाषाचं समर्थन केलं आहे. अहो आज मॅडम, आज आम्ही तुमच्याकडं जवळपास किती वेळा आम्ही तिथं आलो की या महामार्गाला सगळीकडून विरोध आहे, तुम्ही या, या महामार्गाचं कुठंतरी विचार करा, डोक्यात आणा, हे महामार्ग रद्द करा. शेतकऱ्याला शेतकऱ्याचा पूर्ण बारा जिल्ह्यामधून आमचा विरोध आहे. आणि असा असताना तुम्ही मुख्यमंत्र्याच्या दबावात येऊन म्हणा कसं म्हणा त्या त्यांचं समर्थन करता आणि याला राजकीय विरोध असं एक तुम्ही गोंडस नाव दिले. मॅडम, आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, राजकीय विरोध नाही, शंभर टक्के जमिनीहून शेतकऱ्याकडून या महामार्गाला विरोध आहे. कारणही तसंच आहे मॅडम, आज दोन दोन तीन तीन एकरवर शेतकरी आलाय.
आणि ह्या पण जर शेती शेत्या जर शासनाने हिसकावून घेतल्या तर शेतकऱ्यांना पुढं जगायचं काय? आणि आज पूर्ण बारा जिल्ह्यातला शेतकरी एकत्र आला आहे आणि हे आमचं शेतकऱ्याचं स्वप्न मातीत घालून सरकारचं म्हणजे काही व थोड्या काही नेत्यांचं हे स्वप्न आम्ही पूर्ण कधीच होऊ देणार नाहीत. मग याच्यासाठी आम्हाला रक्ताचा
आज नावकी शिवारामध्ये संयुक्त मोजणी आलेली आहे. हा नावकी शिवार आहे आणि या नावकी शिवारामध्ये अगोदर आम्हाला ज्यावेळेस नोटिफिकेशन निघालं होतं एक वर्षापूर्वी या शक्तिपीठाचं, त्यावेळेस आम्ही सर्वांनी आक्षेप नोंदवले, पण त्याच्यावर सुनावणी वगैरे काहीच घेतली नाही गव्हर्नमेंटनं किंवा प्रशासनानं. आम्ही एस डी एम ऑफिसला सर्वांनी हा शक्तिपीठ नको म्हणून सगळे निवेदन दिले होते, पण त्याच्यावर कुठलंही उत्तर आलं नाही. आणि आता डायरेक्टली संयुक्त मोजणी आलेली आहे. आम्हाला घरबसल्या नोटीस, पोलिसाचा मार, या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागायल्या. पण आमचा सक्त विरोध आहे. आमचा जीव जरी गेला, आम आधी खड्डे करून आम्हाला जे सी बी करून आमच्या शेतात पुरा आम्हाला आणि नंतर हा शक्तिपीठ रेटा तुम्ही, अशी आम्हाला गव्हर्नमेंटची विनंती आहे. आमच्यासोबत कुठल्याही प्रकारच्या वाटाघाटी मध्यंतरी मुख्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की समन्वयक नेमू, शेतकऱ्याशी चर्चा करू, त्याच्या अडचणी सोडू, पण कुठलीही अडचण आमची ऐकून घेतलेली नाही सरकारनं आणि डायरेक्ट संयुक्त मोजणी आलेली आहे. यामुळे आमच्या पुढे पर्यायच राहिला नाही. आत्महत्या करावं की काय असं आम्हाला आता वाटू लागलेलं आहे. आणि जर हा शक्तिपीठ शक सरकारनं रेटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आत्महत्या जरूर करू आणि सर्व शेतकरी स्वतःला गाडून घेऊ. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे आणि प्रशासनातल्या सर्व अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, वन विभाग असेल, कॅनल विभाग असेल, त्या सर्वांना आमची विनंती आहे की आम्हाला सहकार्य करा आणि आमची मोजणी करू नका, ही बंद करा, शक्तिपीठ रद्द करा, नाहीतर आम्हाला पर्यायच नाही आत्महत्या केल्याशिवाय. एवढी माझी कळकळीची विनंती आहे गव्हर्नमेंटला की हा शक्तिपीठ रद्द करण्याची घोषणा करावी आणि जनतेला दिलासा द्यावा. ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी सांगितलं होतं की शक्तिपीठ रद्द करू, परंतु त्यांनी नंतर काहीच केलेलं नाही. आजही ते सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहेत. मग त्यांना एवढी शेतकऱ्याचा कळवळा जर असेल तर त्यांनी सरकारमधून ताबडतोब बाहेर पडावं, आपला राजीनामा द्यावा आणि आपल्या सर्व आमदारांना घेऊन फडणवीस सरकारचा राजीनामा म्हणजे पाठिंबा काढून घ्यावा, अशी मी त्यांना सुद्धा कळकळीची विनंती करतो अजित पवार साहेबांना आणि त्यांना. तर सरकार पोलीस प्रशासनामध्ये आणखीन तर काय कोणी तेवढी धमकी दिली नाही, परंतु इथं येऊन पोलीस प्रशासनासोबत येऊन संयुक्त मोजणी करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे, परंतु ती कोण्याही हालतीत आम्ही होऊ देणार नाही हे निश्चित.